मराठवाड्याच्या फुलंब्री तालुक्यातील छत्रपती संभाजीनगर जळगाव राष्ट्रीय महामार्गावर वडोद फाटा ते धनसेवाडी या रोडचं प्रधानमंत्री सडक योजनेअंतर्गत मजबूतीकरण आणि डांबरीकरण 4 महिन्यापूर्वी काम करण्यात आलं. सदर काम हे निकृष्ट असल्यानं पहिल्याच पावसामध्ये सदर डांबरीकरण अनेक ठिकाणी खचलंय. या कामाची चौकशी आणि दुरुस्तीची मागणी करण्यात आली आहे.
फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार येथील राष्ट्रीय महामार्गावरील वडोद फाटा कमान या 3 किलोमीटर जवळपास शिवावरील रोडचे काम प्रधानमंत्री सडक योजनेतून करण्यात आले. या रोडवर खडी आणि सोलिंग न टाकता थातूर मातूर काम करत डांबरीकरण करण्यात आले. काम सुरू असताना अनेकांनी तक्रारी केल्या, परंतु हे काम निकृष्ट करण्यात आले आहे, ज्यामुळे पहिल्याच पावसात रोड पूर्णतः बसला असून डांबर उखडले आहे. या कामाची वरिष्ठांकडून तात्काळ पाहणी करून हे काम पूर्ण दुरुस्त करून गुत्तेदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी करत आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
मी गोपाळ राधाकिसन वाघ, वडोद बाजारचा उपसरपंच. आज या ठिकाणी धनशी ते वडोद फाटा या रोडचं पंतप्रधान सडक योजनेमध्ये डांबरीकरणाचं काम झालेलं आहे, परंतु एक निकृष्ट दर्जाचं या ठिकाणी हे काम आहे. पहिल्याच पावसामध्ये या ठिकाणी आपण बघतोय की पूर्ण रस्ता उखडून गेलेला आहे आणि या कामाची आम्ही वारंवार संबंधित इंजिनियर आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरला सूचना करत होतो की आपण एक चांगल्या दर्जाचं या ठिकाणी काम व्हावं आणि त्याप्रमाणे त्यांनी काम या ठिकाणी केलेलं नाही. त्यांनी हे तात्काळ या ठिकाणी दुरुस्त करण्यात यावं ही आमची सर्वांची मागणी आहे. नसता आम्हाला या विरोधात तीव्र आंदोलन करून या ठिकाणी संबंधित कॉन्ट्रॅक्टर असेल, इंजिनियर असेल, यांच्याविषयी आम्हाला तक्रार दाखल करावी लागेल.
मी शिवराम जगन्नाथ म्हस्के, माजी जिल्हा परिषद सदस्य. मी आणि आमचे गोपाळ पाटील उपसरपंच, आम्हाला लोकांनी सांगितलं की बाबा इथं हा रोड सर्व बसला आहे पहिल्या याच्यामध्ये. तर आम्ही इकडं आलो आणि बघितलं तर हे खूपच खराब झालं आहे रोड, जागीच बसून चालला. म्हणजे एवढं निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. त्याच्यावर नुसतं डांबर, मातीवर डांबर टाकलेलं आहे, खाली काही त्याच्यावर खडी किंवा समजा सोलिंग वगैरे काय जे असेल तर हे मला तरी वाटत नाही की बा काही टाकले असेल म्हणजे याच्यामध्ये. त्याच्यानं मला तरी असं वाटतं की संबंधित अधिकाऱ्यांनी काहीतरी अधिकाऱ्यांनी आणि कॉन्ट्रॅक्टरने काहीतरी म्हणजे थोडंफार संगनमताने हे काम एकदमच बोगस केलेलं आहे. यांची वरिष्ठांकडून म्हणजे शासनाकडून याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे.
प्रतिनिधी दादासाहेब काळे, NTV news Marathi, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.